जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट एक कॉल आलेला आहे आपल्याला. सुनील प्लाझाच्या बाजूला मोहेकर बँक आहे, त्या बँकेसमोर साप आहे म्हणून. चला तर जाऊन पाहूया साप कोणता आहे ते. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो साप कोणता आहे.
बरोबर त्या इकडच्या खाली आहे. फरशीच्या खाली आहे. तोंड आहे की बाहेरच तोंड आहे? हा, खाली पण दिसते.
तिथून जातो, तिथून निघतो.
तो तो
chekad killback काढ.
काढू का हे वरच्या?
गेलं खाली, गेलं खाली, गेलं तिकडं, गेलं मागं, गेलं नाही, मागं गेलं, पळालं.
नाही, तिथे जायचं आहे.
काढावीच लागते, ऑप्शन नाही दुसरा.
लागल लागल पाय हातात पायाला.
मारतील साप, मारतील खाली.
नाही ना, लांब पण दिसायला लागलंय.
गेलो तिकडे की
सापडला.
अंगावर येत असतंय. काय सारखा सारखा.
बरणी घ्या की.
Madam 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 madam.
Video काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. बसला रे बाई, जात कसली म्हणायचं.
थांबा थांबा.
Chekad kill back snake English मध्ये, मराठी chekad kill back snake मराठीमध्ये पानदिवड, आपल्याकडे याला इरुळ म्हणतात.
हा,
गेलो.
म्हणजे दामिन एक प्रकार.
नाही नाही नाही, आपलं विहिरीत इरुळ आहे म्हणतात का, तो वाला याला.
हा, हे चावतंय का?
हा चावतोय खूप. भारतातला सगळ्यात जास्त जोरात चावणारा साप आहे.
शारदाचा पायातून गेला माझ्या हातापर्यंत.
विष नाहीये काहीच, फक्त खूप जोरात चावतो, खूप म्हणजे खूप जास्त जोरात.
हा, माणूस मरत असेल की?
नाही नाही ना, मरत वगैरे काहीच नाहीये.
हा,
बरणी द्या की.
बिनविषारी असेल का
या साहेब, साहेब या लवकर. बरं झालं साहेब आले महत्वाच्या टायमाला. साफसफाई याच्यामुळे ठेवावी लागते.
साप बिनविषारी आहे, पण कसा
बरणी माग.
काय लवकर.
कसं आहे, ह्या सापाची दात जे आहेत का, आपला चांबारी खिळा असतंय का,
हा,
वयाला मला त्या खेडवाल्याला.
छोटा चांबारी खिळा, तेवढे दात असते त्याचे.
अरे मध्ये चालू, मध्ये चालू.
नाही जाणार. बरणी घ्या ना, बरणी घ्या.
बरं आहे का? बरं आहे का एखादी?
बरणी थांबा.
ए, तर भाऊ द्या, भाऊ कडे जाई बघ ऐक
टोकन पॅकिंग बसले डोक्यात, टोकन पॅकिंग बसलेलं आहे चेहऱ्याला, डोक्याला, गळ्याला पॅक.
हा, हाय हाय, लाल का काहीतरी लागले.
हा हा, बसत नाही रे.
मी तुम्हाला पुढे करतो. अगं येऊ.
कुठं आहे?
तो ती पॅक बसली आहे त्याला.
काहीतरी लागले रे बाहेर त्याला.
गाडी काय शिरायला लागलं, ते अंगाला पडावं लागलं.
फरशी लागलेली वाटायची.
नाही नाही, ते पण त्याचं मुंडकं गेलंय. ओके.
हा, ते अडकलं ते कुठं
अरे बाहेर पण तुझं नजर लय भारी आहे रे, तेवढ्या सांगितलं तू बघितलं. येऊ भाडा काढीत नाही का?
नाही.
येऊ अहो, का तुझं टेरिस बघा बाई, बाया दामाने बर का रे.
शिफ्टी कट करायला काहीतरी घ्या की याला.
त्यांच्या कोण रात्री द्यावं खाते.
ते पूर्ण जाम होईल जरा अडकलं त्यात लागलं.
हा बोला. बरं, कुठून आले त्याला?
हालचाल करू नको.
त्याच्यातून तोंड घातले, त्याच्यातून तोंड घातले त्याच्यातून.
तोंड घातलं हो, त्यातून तोंड घातलं मध्ये सापडलं तेवढं
कट करा, कट करा,
काय नाही, द्या
लागल
करा सर मी आहे की.
द्या.
लागल लागल.
अद्दर करा, त्याला लागू नये. अद्दर करा, त्याला लागू नये.
मारतो.
अरे लागायला त्याला लागायला.
जखमी झाला की रे.
हा, हळद वगैरे तिथे भेटणार नाही.
इथं आमच्याकडे कुठले रे हळद हॉटेलमध्ये बघा,
हळद पाहिजे का?
जरा ते लागलं त्याला.
जगल म्हणून वाटत नाही.
जगते जगते जगते, काय नाही, नॉर्मल आहे.
त्याला मुंग्या मुंग्या लागते.
जास्त
पाय लागलं जरा.
हो. नाही नाही नाही, बापरे, काय नाही.
न्या रे मला पार्टी करा. तेवढं सिमेंट आणा घ्या, नाही ती सापा लावून घर करता लय आळशाव तुम्ही बी.
तिकडल्या साईड नाही का बघ.
मग कशाला बोलवलं?
नाही, तिकडून निबर लागलं त्याला.
जाऊ
चांगल्या ठिकाणी
तुमच्या एवढं चांगलं ठिकाणच नाही झालं.
हो का?
त्यांचं नवीन लग्न झालं बरं का.
त्यांना माहिती आहे. टोकन ह्या टायमाला सगळे विषय होते.
बाकमनी का?
हा, वीस पाडायला जाणार.
अगरबत्ती.
अगरबत्ती पेटवलेली द्या की सगळ्यांनी. अरे बाबा, येप लय मोठा आहे आणि फडी काढताय ती कसला?
दहा मिनिट नाहीये, 10 मिनिट नाही. इरुळा, इरुळा आपल्याकडे इरुळा म्हणते त्याला.
होय, त्या फडीला काळा जे असतं ती कसला म्हणा,
ते इंडियन स्पेक्टिकल कोबरा झालं.
मग तसला जाई एक मोठा.
अजून एक आहे,
ते तीच ते तर तीच सांगितलं मी.
ती पाठीमाग आहे, इथं नाही येत.
नाही नाही, इकडे येते बाहेर विचारा की मी ती फरशी माझ्या म्हणून फुटलेली आहे ती नागाला.
दिसल्यानंतर कॉल करा ना. बस कर बस.